तीनशेच्या खाली ना मी तुला इमानदारी दोनशे देतो. अर्धा किलो घे, शंभर.
शंभरनी अर्धा किलो शेवटीला घेतले. तर चला सात वाजून चाळीस मिनटं झाल्यात आणि आज धुका धुका सगळ्या इकडं नुसता. गाडी चालवताना पण पुढचा सांभाळून चालवावं लागेल. निघाले आम्ही. धुका जाम आहे. हां, भरपूर धुका आहे. तर हे का पाच सहा मिनटात दहा मिनटं लावली, पाच मिनटात ॲक्च्युली आम्ही आता पोचताव लगेच. पण धुकं मुलं एकदम सावकाश आलो आणि इथे काही कशी टावेल बांधलो आणि चष्मातनं पण काहीच नाही दिसत होता, तर चष्मा पण वरती केली. खतरनाक धुका भरलाय आज, म्हणजे मोप दिवसांनी एवढा धुका भरलाय. तर राहिल्या कुंबले कोंड गावात आणि आता लगीन पण आहे, पण माहोल देखा वाटायच नाही या गावात लगीन आहे आज. चेंडरा मेंढरा लगेच कटला पण लागली. हम्म? चष्मावर देख, चष्मा पण भिजली आहे दुकानी. तर याची सुकाट आहे आणि मंदिरात आणि बघूयात. आणि कोलबी आणि मासा सुकाट मिक्स आहे, बारकी बारकी कोलबी आहे. आणि हे काही माकल्यात. हे देखा या लगीन आहे पूजा मयूर. हे देखा वीस तारीख आजची, वीस बारा दोन हजार चोवीस, बारा वाजून दोन मिनिटांनी आहे. देखा भेटला तर भेटल. आठ वाजल्यात. बाकी हे आजोबा आपल्याला एकदा शेतात दिसलेलंच, ते आज पाणी पण भरतात देखा. म्हणजे या वयात पण कामा दिवसभर. सकाळची सुरुवात कामापासूनच.
फोटोसाठी पोज. सूर्यदेवाचा पण काय अजून निशाणा नाही. सात आठ वाजून बावीस मिनटं झाली तरी अजून सूर्यदेव दिसई नाही. तर आता कुंबले कोंड गावात आलो आणि इकडे पण एक रविवारी लगीन आहे म्हणून मांडव बनवले. <laughs> मांडव बनवले बावीस तारखेला. आणि इकडे पण नल आले सकाळच सकाळच, तो पाणी भरतात. आणि इकडचा पण मस्त धुकेदार वातावरण आहे. आणि इथे काय आज सफेद सफेद एकदम सूर्य दिसावं लागले. धुकं मुलं का काय अजून निंबार नाही टाकले. तर ते का आता थोडंसं उजाळलेलं वाटावं लागलं. साडेनऊ वाजल्यात, थोडा थोडा निंबार टाकायला सुरुवात होत आहे. जे फुल एन्जॉय करतात हा, मुंबईवरनं आल्यात, लगीन आहे त्या घरात आल्यात वाटतं. गावची मज्जा. जावाला निघालो, नवरं पण आलो. खालूबाजी वाटतं, उक्षीतलो खालूबाजी.
तू लोकांचा व्हिडिओ पाठवतो, उशिरा गावाचा व्हिडिओ घे कधी. उशिरा गावाचा कधी व्हिडिओ घे.
उक्षी गाव किती आतमध्ये आहे तुमचा रोड रोड.
तिथे हे सर्व वाशीचं इकडं दाखवत, टीव्ही वरती दिसतं, पण आपल्या ने ना एक व्हिडिओ तिकडचा. हा, आपल्या इकडचा हा संध्याकाळी ये.
हम्म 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 चालेल.
हा, आपला व्हिडिओ काढ. सर्व टी टीव्ही वर इकडे बघता वाशीचं आई संगत सर्व बघतो मी व्हिडिओ सर्व.
बघताव काय तुम्ही पण? उक्षीतले तुम्ही?
हा, आपल्या इथलं आदिवासी चिचोणचे.
खालूबाजा कुठला आहे? चिचोनचे आहेत.
हा, तू काय हे सध्याला व्हिडिओ काढ आपल्या.
ठीक आहे. हम्म आता मंदिरात चालला ना नवरा?
हा, जा तू घे काढ व्हिडिओ.
ठीक आहे.
अरे आपलं बघ काढ संध्याकाळी.
तर आता आहे ना वरल गावात आल्या आणि अजूनपर्यंत थोडा थोडा धुका आहे का. किती वाजलं, अकरा वाजून गेलं तरी पण. आणि वरल गावात पण आज एक वरात येणार आहे बोलता मुंबईशी, हेमंत धाडवे नवरदेव, तर त्याची वरात येणार आहे. तर वरातीला आपण आलो ते येऊ. देखो वरल गावचा बोर्ड आणि मस्तपैकी वरल गाव. तर मस्तपैकी वरलमध्ये आम्ही पोचलेलो आणि वरलमध्ये मला व्हिडिओ बनवायलाच नाही भेटला काही कारणास्तव. पण आपलंशी आहे ना एक मसलात एकदा आई आणि मी गेलेलो तेव्हा आईने थोडीफार खरेदी केलेली, घरा नेवाला कोल्डला थोडीशी कोलबी वगैरे पण घेतलेली. तर ती व्हिडिओ माशी हाय काढलेली, तर ती आता या व्हिडिओत मी ॲड करते. आई आमची मसल्या गेल्यावर कैशी किंवा बाजारात गेल्यावर कशी खरेदी वगैरे करते, तर आता आपल्याला पुढं देखा भेटेल ठीक आहे. आणि त्याच्यानंतरची पण थोडीशी माहिती, ती पण व्हिडिओ अधुरीच राहिली तेव्हा मी अपलोड नाही केलेली, आता पुढं सांगते तुम्हाला काय. तर मित्रांनो अचानक व्हिडिओ सुरू करते हा. हे देखा साडेबारा वाजल्यात आणि आईने ॲक्च्युली आमच्या बरीचशी खरेदी केली पण, आणि अजून कसली तरी आठवण पडली तर चालले. तर आपण आईची थोडीशी खरेदी देखू. घरात कोल्डाला काहीतरी मावरा देखते, एकतर मावरा तरी घेल किंवा चिकन तरी घेल. तर आपण हा मसल्याच्या बाजारात, मसल्याचा मच्छी मार्केट. काय घेतेस आहे?
कांद्याला
काय कांद्याला?
काय घेऊ? कांदा मिरच्या दे एक किलो. तीनशेच्या खाली ना मी तुला इमानदारी दोनशे देतो. अर्धा किलो घे, शंभर.
शंभरनी अर्धा किलो शेवटीला घेतले. तर फायनली कांद्याला कोलबी घेतले आईने. घरात काय पाहिजे तर
टाकू अशी कांद्याला तेवढी बायको टाकून कशी चालणार?
या आपण
चल साबण घेऊन ये. मग तो ठेवतो साबण. बाबा इकडे.
एक काम जायला आता दुसरा काहीतरी काम आठवला.
साबण
<laughs> शाबून घेऊ जरी.
झाले.
कपरांचं शाबण ना.
हा या तो वडापाव खातोस तर मिसळ बिसळ नका नको.
हम्म नका.
किती परत पन्नास ना?
<clears throat> तुम्ही काय खाल्लास?
नाही.
<laughs> देखला आमची आई माझीच जास्त काळजी करतात, स्वतः तर काय खाल्लंय नाही.
किती नाही बा, साठ. अरे नाही, साठ रुपये.
किती बोलतोय तो?
सत्तर.
देखा घटाची पण तयारी चालू आहे. आई आपल्याला पण घेतेस?
नाही आपलं अजून.
हम्म आईचा होईच नाही.
काय विचारलं, चल जरा.
हम्म. आई काहीतरी विसरलंय, आठवण नाही परत.
चवडी दाखवा मला ये. चवडी केसरी. जेवला हा होता नाही तर काय पडून जा.
हम्म. चौरी घेते हे काय.
कौरण दे. हो, एकशे चाळीस.
आईचा केस बारीक हात तवा वाटत. हो काय यायला ताई सबस्क्रायबर आहेत मग आपल्या.
ऐंशी रुपये ना? नाही, ऐंशी. जम ना.
ऐंशी.
ऐंशी. हा हो, ऐंशी रुपये. असू दे, नाही बा,
हम्म.
शंभरला ना ऐंशी रुपये. नाही बा, नको ना.
तर का अजून मावरा घेऊन आली काहीतरी. ते ते काय काय आणलं?
बांगर पन्नास पण शंभरची कोलबी अंजाला.
बांगड्या आणल्यात पन्नास रुपयाचं बोलतं, शंभर रुपयाची कोलबी कंजाला. तर फायनल देखला आमची आई पण कशी खरेदी वगैरे करतात हा. आणि ही कोलबी वगैरे घेतलेली ना आणि बांगडा, त्याची मला ॲक्च्युली रेसिपी बनवायची होती, पण त्या दिवशी मी घरातच नाही थोपलेलो, बाहेर गेलेलो कधी तरी, तेव्हा ती व्हिडिओ पण अधुरीच राहिली. तर असो ती आज ॲड करता आली. आता रेसिपी वगैरे आपण केव्हा तरी बनवूच.
तर या व्हिडिओत आता आवराच. ही व्हिडिओ पण छोटीशीच झाली. कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन अशीव तर सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत टाटा बाय बाय. आपले गावाकडचे व्हिडिओ असतात जास्तीत जास्त, चांगलं सपोर्ट आहे तुमचं, त्यामुळं रोज रोज व्हिडिओ बनवायचा प्रोत्साहन मला मिळत जात आहे. टाटा.